स्वाभिमानी केसरी एक माळशिरसकरांचं भव्य दिव्य चौपंच मैदान आज पार पडतंय आणि या मैदान मित्रांनो तब्बल एक ते दीड वर्षानंतर बकासूर आणि विठ्ठल नाना एकत्र आले. बकासूरच्या गाडीवरती विठ्ठल नाना आपल्या पाहायला मिळाले. आणि मित्रांनो, बरेच जण म्हणू लागले की आज गोलाला फिक्स, एक नंबर फिक्स, पण म्हणतातच ना, हा आठ पायांचा माळा आहे, काही घडू शकतं. खेळ म्हणल्यावर काही घडू शकतं. आणि मित्रांनो, अं, स- आपलं आपण पाहिलंच की अं, गटाला पळत असताना तेजा आणि बकासूरने काटाकीर अशा लढतीत अं, निकालावरती निकाल घेतला आणि गटपासून सेमीसाठी पात्र झाले. त्यानंतर मित्रांनो आली सेमीची वेळ. सेमीला सुद्धा तेच घडलं, काटाकीर अशी लढत झाली आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला दुसऱ्या दुसऱ्याच गाडीने. ती गाडी होती रोमन आणि रोमनसोबत कोणतर आहे, त्या गाडीने निकाल घेतला आणि बकासूर आणि तेजाची हार झाली. असं मित्रांनो, खेळ म्हणल्या हार जीत होत असते. संपूर्ण महाराष्ट्र आज खुश आहे, कारण बकासूर आणि विठ्ठल नाना एकत्र आले. मग ते हार हो नंतर जीत हो, खेळ म्हणल्या हार जीत होत असते. बकासूर, तेजा आणि अं, विठ्ठल नाना यांना आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सेमी क्रमांक सात आहे बहुतेक, पी वरती पाहू शकता. सात मग भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.